सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या स्वतःच्या घरात खूप छानपैकी राहतो. सर्वजण आपल्याला इतके गोड बोलतात की आपण असा विचार करून राहतो की सर्व आजूबाजूचे लोक किंवा आपल्या घरातले लोक अतिशय गोड आहेत आणि माझ्याशी खूप सुंदर राहतात. तर कधीकधी असं होतं की ह्याच्याचपैकी कोणीतरी एखादा व्यक्ती आपला शत्रू असतो. हा शत्रू आपल्याला कधीही ओळखायला येत नाही. एकतर आपल्याला आपल्या आजूबाजूचे लोक अति गोड वाटल्यामुळे आपण आपल्या सगळ्या गोष्टी इतरांशी शेअर करत असतो, परंतु त्याच गोष्टी जो आपला शत्रू असतो त्या मनात ठेवून त्यानंतर आपल्याबरोबर तो काही ना काहीतरी वाईट करत असतो. आपल्या पाठीमागे काही ना काहीतरी तो मनातल्या मनात जळत असतो, कुठल्या ना कुठल्या गोष्टी त्याला खटकत असतात आणि अशा वेळेला ही शत्रुपीडा आपल्या मागे लागते. कुठेतरी जाऊन काहीतरी करणी करून घ्यायची किंवा एखादा दिवस पाहून आपल्यावर काहीतरी करणी करत राहायचं किंवा निगेटिव्ह बोलत राहायचं, अशा सर्व गोष्टी ह्या शत्रुपीडेतच असतात. ही शत्रुपीडा एक वेळा आपल्याबरोबर लागली की आपला नाश झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यामुळे आपल्या घरात भांडण, तंटा किंवा खूप साऱ्या कटकटी, वाद होत असतात. एखादी गोष्ट आपण ज्या वेळेला नवीन घेतो त्यावेळेला आपण 4 दिवस त्या नवीन वस्तूचा उपभोग घेतो आणि त्यानंतर असं काहीतरी होतं की ती वस्तू आपल्याला वापरायलासुद्धा कंटाळा येतो आणि ते काही क्षण आपण जे चांगले घालवलेले असतात ते त्याच्यापेक्षा जास्त क्षण आपण वाईट, आपलं वाईट पाहण्यात आपण जास्त घालवतो. म्हणजे काय, आपल्याबरोबर ज्या गोष्टी वाईट होतात त्या आपण भोगण्यामध्ये इतका वेळ घालवतो. तुम्हाला माहिती आहे का, असे शत्रू खूप अतिशय गोड बोलत असतात, आपल्याला कळतही नाही. कधी कधी हे शत्रू आपल्या घरातले सुद्धा असू शकतात आणि जरी आपल्याला माहिती पडलं तरी आपण त्या शत्रूविषयी काही करू शकत नाही. परंतु बघा, आज मी तुमच्यासाठी असा उपाय घेऊन आले की ज्याने शत्रू तुमच्या वाट्याला सुद्धा जाणार नाही. अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी केल्याने शत्रू पुन्हा तुमचं नावसुद्धा घेणार नाही. तुम्हाला ह्याचा अनुभव लगेच येणार आहे. हा शत्रुपीडेचा त्रास खूप लोकांना असतो. शत्रूची पीडा अनेक लोकांना असते आणि ते लोक त्रस्त असतात. तर आता अशा शत्रूला तुम्हाला शिक्षा द्यायचे दिवस जवळ आलेले आहेत. काय करायचं आहे सांगताय का? हा जो उपाय आहे, एक तर तुम्ही शुक्ल पक्षाच्या शनिवारपासून चालू करू शकता किंवा आता अमावास्या जवळ आले, अमावास्येपासून किंवा पौर्णिमेपासून हा उपाय चालू करू शकता. शुक्ल पक्षाच्या शनिवारी उपाय केला तर तुम्हाला 4 शनिवार करायचे आहेत.
प्रत्येक शुक्ल पक्षाच्या शनिवारीच उपाय करा आणि जर का तुम्हाला अमावास्येत करायचे असतील तर अमावास्येतसुद्धा 4 अमावास्या तुम्ही करू शकता. अगदी तुम्हाला असं वाटलं की 4 अमावास्येत तुम्हाला नाही बरोबर वाटलं तर तुम्ही जोपर्यंत तुमची शत्रुपीडा दूर होत नाही असं वाटते तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे सांगते का? आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट एक छोटासा काळा कपडा लागणार आहे, काळे उडीद लागणार आहेत जे 38 उडदाचे दाणे घ्यायच्यात, अख्खे उडीद बरं का. आणि त्यानंतर 38 40 तुम्हाला तांदळाचे दाणे लागणार. पुन्हा एकदा सांगते, 38 काळे उडीद, 40 तांदळाचे दाणे आणि एक काळा रंगाचा कापड, त्याचबरोबर एक लिंबू लागणार आहे. आता काळे उडीद आणि 40 तांदूळ घेतलेले आहेत, त्याची छोटीशी काळ्या रंगाच्या कापडाने पोटली बांधा. आपल्या घराच्या चारी भिंतींना ती टच करा, कारण बघा ज्या वेळेला शत्रुपीडा तुम्हाला झालेली असते त्यामुळे तुमचा ओरा सगळा निगेटिव्हिटीने भरलेला असतो. त्यानंतर ज्यांना कुणाला शत्रुपीडा झालेली असेल त्यांच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज 7 वेळेला काढून घ्यायचा. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेला काढून घ्यायचा. ही पोटली काढून घ्यायची. आता ती पोटली एका साईडला ठेवायची. आता लिंबू घ्यायचा आहे. लिंबूवर तुम्हाला तुमच्या शत्रूचा नाव माहिती असेल तर नाव लिहा, नाहीतर शत्रू असा लिहिला तरी चालेल. कुठल्याही पेनाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने, कोळशाने लिहिला तरीही चालेल. आता हा लिंबूसुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला दरवाजावरून आणि आपल्या डोक्यावरून 7-7 वेळेला अँटी क्लॉकवाईज काढून घ्यायचा आहे. लिंबाकडे पाहून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 51 वेळेला म्हणायचा आहे. कुरु कुरु शत्रुपीडाय स्वाहा, कुरु कुरु शत्रुपीडाय स्वाहा या मंत्राचा तुम्हाला 51 वेळेला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे जे लिंबू आणि पोटली तयार करून घेतले ही तुम्ही आपल्या घराच्या बाहेर अगदी सुनसान जागेत थोडा घेऊन जा, सोबतच एक चाकू घेऊन जा. आता तिथे सुनसान जागेवर गेल्यावर छोटासा एक खड्डा खणा. त्या खड्ड्यात तुम्ही काळ्या पोटलीत जे काही बांधलेले आहेत तांदूळ आणि उडीद ते त्याच्यात घालायचे. त्यानंतर लिंबू जो तुम्ही घेऊन गेला तो मधोमध कापायचा. कापत असताना तुमच्या शत्रूचा नाश झालाय असं मनात पॉझिटिव्ह विचार करत हा लिंबू कापायचा. लिंबातला सर्व रस, ह्या लिंबातला सर्व रस तुम्हाला ते तांदूळ आणि उडीद ज्या खड्ड्यात टाकलेत त्याच्यावर पिळून घ्यायचा आणि लिंबाची सालंसुद्धा त्याच्यावरच टाकायची. त्यानंतर हा खड्डा पुरायचा आणि शत्रूचा नाश झालाय असं म्हणत आपल्या घरी यायचं. घरी आल्यावर स्वच्छ हातपाय बाहेरच धुवायचे. त्यानंतर तुम्ही स्वच्छ आंघोळ करून घ्यायची. तुम्हाला उपाय कळला असेल, शत्रूचा नाश झालेला असेल, लवकरात लवकर तुम्हाला ह्याचा रिझल्ट पाहायला मिळेल. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.